मला गाडी. शिर्डीला जायचं का?
खालून ही असते तर पाईप सोडलेली.
नाही, पैप दिसणार.
बांधकामाचे होल सोडलेले असतात एअरसाठी.
खालून पाणी येणार ना ते डायरेक्ट.
कुठे गेला आपण बघितलेला?
लिहिलं रे, ऋषिकेश अंकिता. ऋषिकेश अंकिता लिहिलेलं इथं.
अरे.
हा.
आता त्यानं ते दोन शब्दाचा अर्थ काढलाय.
अरे लिहिलेलं होतं.
<laughs>
दमान, दमान.
नाही जमू राहिले रे.
मी जातो.
नाही, मला बुट काढावं लागते, मला जमत.
नाही, मला
ए, तिकडं तिकडं सर, तिकडं सर, थांब थांब.
या की गोष्ट.
या भैया, या
तिथं बजाजमध्ये आहे नोकरीला.
बजाजमध्ये का तो?
टाकू आपण.
बनवलेवाला?
अंकुरला टाकून देऊ. Biggest world tree in the world. I am here.
ती एकटाच राहतं तिथं सिंगलच. लग्न आहे आता फेब्रुवारीमध्ये.
बरं.
एक सेकंड, सरक सरक दादा.
या ये.
आणि मामाचीच मुलगी आहे, जमलंय, तिथंच राहते, पुण्यातच शिकते ती.
बरं.
ही आहे करायला.
ऋषा, ये वरी. अरे खाली बस रे, ये.
ये रे ये.
ही आमच्या त्या चुलत भावाचा मुलगा आहे.
ये रे. अरे एक नंबर फोटो काढून देतो तुम्हाला. त्यांच्या मोबाईल चांगला फक्त खाली.
पप्पाकडेच चांगला आहे.
पप्पाचा मोबाईल काढ ते, फोटो काढा तुम्ही.
हा, चपला घालून.
मला कसं येता येईल वरी?
ये, ये, ये. बाय, ते त्यांना हात दे.
बुट काढा रे, बुट काढून जा ना.
हात द्यायला तू खाली.
हा ये.
बूट काढून जाय बाळा.
बूट काढू का?
छिटकन ती बूट नाही चांगला.
लोफर घालून कसं वर चढता येईल तुला?
सुंदर फोटो काढा.
बसू द्या आधी सगळ्यांना व्यवस्थित. हे आमच्या जुन्या स्टाईलचे फोटो आहे.
ए, बस बस बस.
थांबा थांबा, तिकडे सारखं थोडं.
ए, कोण धक्का देऊ नका एकमेकाला. एक पडलं तर सगळे पडतील.
लोक जर पडले ना, पाचीचे पाची पडशाल.
खालून.
हा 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 इकडे सारखं थोडं, इकडे सारखा तुम्ही. हा मामा, एकदम व्यवस्थित आला बाय हा फोटो. हे हात टाका ना एकमेकाच्या खांद्यावर.
चष्मा घालू द्या आधी.
ह्यांना चष्मा घालावा लागेल.
एक मोबाईल दे ना यांच्याकडे पण. वैभव, तुझ्याकडला दे यांच्याकडे.
ओके.
असं करा रे, पाय असे करा सगळ्यांनी. एक पडल्यावर सगळ्यांना घेऊन पडायचे फक्त हा? वैभव, पाय असे कर.
इकडे बघा.
महाराज, समोरून या ना थोडे. समोरून या, समोरून. आणि आमच्या चेहऱ्यावर क्लिक करून मग क्लिक करा फोटो. हा.
तुमचे चेहरे आपोआप घेता येते लगेच. हे लयच खास कॅमेरा चांगला आहे की.
कॅमेरा भारी.
पाण्यात टाका ना त्याला एकदा.
नाही, खरं पाण्यात चलतं.
थोडं मागे जा ना अजून महाराज, थोडं मागे जा ना.
चालतंय का?
ह्याच्यापेक्षा त्याच्यात बाहेर निघते.
हो, कसं काय असेल?
ती बी मोबाईल.
साहेब उभा राहा.
हा, सगळे महाराज.
तुम्ही उभा राहा साहेब.
हसा, स्माईल द्या, खांदे वाट ठेवा. हा, स्माईल.
दातच दिसायले रे सगळ्याचे पिवळे.
हा, दाता दिसणार हसल्यावर.
हसल्यावर दात दिसतात खरंच.
चला ए, उड्या मार.
चला, पाचनी सोबत उड्या मारायच्या.
ए, आणि आणि मला धरून थांब.
नाही नाही, मला सोड,
नाही नाही
हा, महाराज सेल्फी घेतात, महाराज सेल्फी घेतात.
मला सोड, मला सोड, मला सोड. थांबा, मी दाखवा एक मिनिट महाराज.
ए, आमचा काय ना दोघांचा एक.
काढ जरा दोघं.
आता बंद करा, आता चला, ग्रुप फोटो झाले पाहिजे.
नाही नाही, आम्ही दोघाचा एक काढ.
ए, मग तुम्ही परत सिंगल सिंगल घ्या.
पुन्हा दोन दोन घेतात.
माणसा सोसायटीच्या ग्रुपवर टाकायचा फोटो असा घे.
म्हणजे मला काढून दिलं मग. आलाय ग्रुपला फोटो, चला.
आणि टेटसला लगेच ठेवू नका, नाहीतर आज सुट्टी म्हणलं जमतंय. आमच्याकडे ते कार्टे आम्ही लावले नाही का ते
चालेल तर.
ए, नाही नाही नाही,
त्यांना साहेबांना सांगितलेलं, तुम्ही काय आता बरं का
माझा काढ ना एक
बघू.
कुठे फिरत जाऊ नका, मला सांगा जा. आणि ही एक कार्ट टेटसला
अरे लय लांब
नाही मगाच म्हणलास नाही.
ठेवायचे. आता टेटसला ठेवल्यावर काय झालं माहिती आहे का,
बघा बघा हा.
त्यांना टेटसला ठेवल्यावर त्यांना दिसन का नाही तिकडं, एवढं कळत नाही पोरायला. साहेब असं वाईट लागलं, तो म्हणला तू गेलासच कुठं, तुम्हाला कळलंच कसं काय, कोणी सांगितलं तुम्हाला, तो टेटस आहे ना रे, इतके येडे.
आता तिथं आम्ही जिथं हे घेतलंय का फ्लॅट, तिथं मस्त 80 फ्लॅट आहेत आणि जवळपास 50-60 लोक राहायला आलेत.
आता ह्या काय हो बाबा,
असा ग्रुप जमलाय तिथं, नंबर एक सगळा उघड, सगळे आपले लोक आहेत आणि आपल्याकडली जास्त आहेत.
बघा बरं,
एवढा ग्रुप बनला बेस्ट उघड सगळं म्हणजे
हे वडाचे झाड आहेत, एक दोन झाडं न्यायचे आहेत बरं का.
हे होय
हा वडाचेच आहेत की,
वडाची नाही.
हां वडच आहे ना. इतकं चांगलं मला वडाचं झाडच नव्हतं की, बरं झालं की
या ना मग काय
परत यावं लागेल न्यायला, एक दोन न्यावं.
का बरं, गाडी गाडी आहे ना आपली. खूप चांगलं.
चांगलं आहे ना.
हो, छोटे छोटे झाले एकाच ठिकाणी लावायचे दोन चार.
हां एकडे आम्ही आवडले गावात मस्त आलं झाड, मी लावलं जावा गावात झाड
ते आपण बी गावात मंदिरापाशी लावले ना, आपणच लावले ना.
आ आता मी एक वड्याच्या कडेला लावलं आहे वडाचं तिथं गावात, जमलंय ते बी बरं का. एवढे काय जाणार नाहीत ना आपल्याला, 4-5 न्यावं.
एक गाडी ठेवू ना आपण डिकीत, घ्या ना काय चार पाच घ्यायची ती
हे बाळा 4-5 झाडं घ्यायचे सोबत.
घ्या तिथं त्यांच्या तिथं ठेवतात, त्यांच्या तिथं लावायची
नाही, आमच्या देत नाही ना, आम्ही वडा
महाराजाच्या तिथं ना घ्या ते.
बस झाले एवढे आता.
दे तिकीट
थांबा थांबा, पोरं घेतात का?
बाळा हे घे इथले.
घेतो घेतो, राहू दे राहू दे. हे काय नांदूर काय का मग?
नाही ती गबाळ आहे आपलं,
उग गवत आहे.
गवत उगवलेलं आहे तिने. कसलं दांड गई. हा
मोठंच घ्या की मग ते.
ए चला रे पोरांनो,
हे का ना
तेच येईल मजबूत, बाकी काय लवकर हे होतं.
येईन ना.
ए वाघाला चला.
यायला यायला नावाने कानकूच करीत होते फोटो काढायला. उगा नाही माय.
झाड घ्या.
लय हिरा हिरा दिसायला.
एक एक झाड घ्या.
घेरी नाही.
एक आपल्याला घ्यायचं.
सोसायटीच्या खाली गार्डन मध्ये लावायचं.
हे घे बाळा, धरतोय.
देतो की दुसरे.
बस झालं एवढंच.
कुठं लावायचं?
एवढे बस झाले.
गार्डन मध्ये आपल्या
बघू. अरे आपल्या गार्डन मध्ये आहे.
वडाचे
ते उग
नाही वडाच.
आहे आहे.
वडाचं कुठं?
आहे का?
तुम्हाला नाही, तुम्हाला नाही.
मग घ्यायचं असलं तर घ्या गार्डन मध्ये लावायला.
एखादं घ्या ना.
नाही नाही.
वर पुजायला ते होतं बिल्डिंग.
बायाने हुडकून आणले. उघडीन
लय होते गाडीवर होते, वाटून दिले एवढे.
कुठं आहे टोपलं? टोपलं कुठं ठेवलं?
ते बघ गाडी दुसऱ्या दुकानदाराने आणून ठेवली.
मावशी, पिशी नाही का एखादी वायरची?
हा हा, पिशी पिशी दुकानातून घेता येईल ना.
दुकानदार.
नाही, घरी आहे ना घरी.
आपल्या जवळ नाही पिशी, आपल्या पिशी आहे पण ते देवाच्या सामान राहते.
आम्हाला सोपं म्हणून.
होय का?
तिच्यामध्ये देवाचं सामान राहतं. पिशी आहे माझ्याजवळ देवाचं सामान राहतं.
आमची बहीण आहे, डोंगराच्या त्यांच्या बांधव आहे ना, अर्धा झाड आहे.
कुठं आहे?
पारेगावला आहे.
तुम्ही ते दुकानदार
आपण निळवंडे आहे ना.
जाऊ ना असले तर
दुकानदार
आणि गावाकडे यायचं मला ही पण आता बसमध्ये कसं उद्या गाडी आहे की.
नाही नाही, मग तुम्हाला कच्चे देतो ना डोळे पडेल.
हां हां, डोळे पडेल द्या.
काढून ठेवू आता.
डोळे पडेल, गोळे पडेल. काय ती कुणाचं टोपलं?
एक पोते आहे ते घे.
ते दुसऱ्याचं असतं, ते नाही आपल्याला नाही का?
खोल ना. ए खोल की.
आपलं एवढंच आहे ना.
योगेश, हा.
आपलं एवढंच घ्या.
ए खोल.
मावशी, ती कुणाची आहेत पलीकडले?
तुझा वास वैकुंठीचा. पडलोच असतो मी.
दुकान तुमचंच आहे ना?
आमचं नाही दुकान,
तुमचं नाही?
ते दुसऱ्या दुकानदारणीच असं
आमचं नाही दुकान.
सीएनजी याला.
आम्ही रामू आमचं दुकान नाही, दुकानदाराचं दुकान नाही.
ए खायच्यात का? घ्या खायला.
खा इथं खायला खा खा
फोड अर्ध अर्ध.
नको, त्यांनी येवं तशी सीताफळ.
ती बी खाते, फोड फोड.
नको रे, नाही खात ते.
मला मग खायची इच्छा होईल पण
खायला जमत नाही का?
शुगरमुळं खाय नाही.
पब्लिक बरीच येते हो महाराज इकडं.
लई येते, तू सारखेच लोक येतात.
हा ना, आम्ही कॉलेजला होता यायचो. पुढं लई देव बिंग देव सगळं.
इकडं काय?